हे काय म्हणतोयस तू? कळतंय तुला? तू चक्क देवाच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह उभं केलंयस. हे बघ, तुझा नसेल ना, पण माझा विश्वास आहे की देव आहे. तो आहे. सगळं काही कोसळत चाललं असं वाटत असताना आपल्या डोक्यावर गोवर्धन उचलून धरणारा तो आहे. कमावलेलं सगळं शून्यात गेल्यानंतर, या जगाने आपल्याला नालायक ठरवल्यानंतर आपल्याला सुद्धा मग समजून जवळ घेऊन मिठी मारणारा तो आहे. आपल्या माणूसपणातून चुका झाल्यानंतर, आपण स्वतःला अपराधाच्या जागी उभं केल्यानंतर आपल्या शंभर अपराधांना क्षमा करणारा तो आहे. आपल्यात विष आहे आपल्याला कळल्यानंतर, त्या विषाची आपल्यालाच किळस वाटल्यानंतर त्या विषासकट आपल्याला स्वीकारून या जगातला सर्वात सुंदर स्थान देणारा तो आहे. आणि जर कधी त्याच्या अस्तित्वावर आपण प्रश्नचिन्ह उभं केलं ना, तरी त्या शंकेला अल्लडपणे बागड्याची मुभा देणारा तो आहे. पण तो आहे. तू आता रागात आहेस ना, म्हणून त्याचं अस्तित्व नाकारतोयस. पण एक दिवस तुला त्याची प्रचिती नक्कीच येईल. तू मान्य करशील की तो आहे. तेव्हाच आपण भेटू.